नमस्कार मित्रांनो, आता सीन असा आहे ना, आम्ही चाललो जरा बाहेर फॅमिलीसोबत, म्हणजे असं दर्शन आणि एक दोन काम आहे असं. पण मी घरी सांगितलं ना मी येते करून. मी यांना बोललो सुट्टीच नाही, ते कालपासून लय शिव्या पडत आहेत. तर आता पण झोपायचं नाटक करतोय. अर्ली मॉर्निंग वाजलेत 4:30. सगळे आंघोळ वगैरे करून फ्रेश होतात. मी झोपले. बघितलं बघितलं मम्मी रिॲक्शन बघू.
येतोय तू?
हा
हा येतोय तू? बोल लवकर.
बाथरूमला खाली.
बाथरूमला आले? बाथरूमला इतकं सकाळ सकाळ कशी येते तुझ्या?
नाही जात, येतो मी, चल आहे येतो
नाही नाही, लवकर लवकर.
येतो. अरे येतो, मला येतो मी पण, जाऊ दे.
येतो.
हां
गाडी जाणार गाडी
गाडी मी चालवणार आहे.
बाबू, मी नाही बाबा, मी जाते रिक्षा.
झालं का ग, उशीर होतोय. हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नव्या ब्लॉगमध्ये.
हो, झालं का?
झालं का?
झालं का?
झालं का? लवकर पटपट करा, मला पण यायची इच्छा झाली. हा मला पण यायची.
मामा तिकडे बडबडतोय.
बडबड दे, बडबड दे,
नालायक साल्या. माकाड.
बडबड दे. मला आता यायची इच्छा झाली, मी सुट्टी मारतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या डोमेस्टिक अशा ब्लॉगमध्ये.
ए, आधी उघडा नको राहू, टी शर्ट वरती घाल.
टी शर्ट बिशर्ट काय नाही गरम होते,
ब्लॉग बनवतो ना तर टी शर्ट घालायचा.
असं काय नसतं, अंधश्रद्धा आहे सगळी.
हा.
बॉडी देखो दिसायला, जी नसलेली बॉडी नको दिसायला मित्रांनो. हा तर आज आपण चाललोय गडावर. कोणत्या गडावरती? मी तुम्हाला बोललेलो आज आपण गडावरती जाणार आहे, पण सांगू तुम्हाला कोणत्या गडावरती जाणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यांची फॅमिली अशी टूर जाणार होती, जरा काम पण आहे आणि देवदर्शन पण करणार आहे, त्यामध्ये ते गड लागतो, तिकडे जाणार आहे आपण. तर भेटूया आपल्या पुढच्या माणसांना काही वेळात. जरा फ्रेश होतो आता, जरा उठलोय, फ्रेश होऊन आपण भेटूया. और निखिलेश गाडी कोणती ती पण दाखवतो. गाडीचा ब्लॉग आला नाही, नवीन गाडी एका व्यक्तीने घेतली आहे आपल्या ग्रुपमधल्या, ठीक आहे. त्याला पण तो तर नसणार, पप्पा गाडी चालवणार आहे. गाडी पण दाखवतो आणि पुढे भेटू, जरा मजा करू, ठीक आहे. तब तक जय शिवराय.
देखो, मेन कॅरेक्टर हीच आहे आजच्या ब्लॉगची. अर्धा काम ह्या माणसाचं आहे आणि अर्धा काम त्या दुसऱ्या माणसाचं आहे, त्यामुळे आम्ही जात आहोत. सकाळ सकाळी कोण कलिंगड खातं ते नाही माहिती पण आपल्याला.
ते आतमध्ये टाकते सर्व.
सकाळ सकाळी चाय प्यायची असते,
मला नाही पाहिजे.
सकाळ सकाळी कलिंगड खाते, कधी तर खात नाही, मी आता खाते. चेहऱ्यावरती हे नाही, हे लाव ना मेकअप,
मला नाही आवडत.
तोंड बघ दे आरशात, मेकअप थापेल आता कॅमेरा बंद झाला.
तुला पाहिजे?
नको. हा का विषय है गिफ्ट इसमें है, एक सेकेंड, एक सेकेंड, इसमें है, एक सेकेंड, काढायला भेटत नाही, थांबा. झाप झुप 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 झाप झुप. थर्मास आणि चायचे कप आहेत, त्याच्यामध्ये चाय घेतलेली आहे. हे बघ, इथे थोडीशी लागलेली आहे, चाय घेतलेली आहे याच्यामध्ये. कडक ना. मामा शॉक होणार आहे मला बघून, कारण मामाला पण नाही सांगितलं की मला सुट्टी आहे. सुट्टीशिवाय शिफ्ट नाईट घेणार होतो मी, नाईटचं सुट्टी घेतली. मामाला माहिती नाही, कोणाला नाही माहिती. सबका रिएक्शन चेक करेंगे आपण ब्रो, मामा का खास करके. खादाड कुठली. तुझा व्हिडिओ व्हायरल आहे, व्हायरल तुझा व्हिडिओ.
गप नाही then कान पडत.
हां, टाटा टाटा.
बघ ते टाकत नाही भुकतोय
सुबह सुबह हमको काय भूक रहा है का मालूम होतो. का हो बेटवा, कैसन बा? हा
मला चुत्या बनवतो.
कैसन बा?
तुझ्या बनवणार. देवा, एक चाललाय.
हा चालतंय आई. नाक्यापर्यंत सोडून द्या मला.
ओम, आपण पिशव्या पिशव्या सगळं घेतलंय.
चेक दी चेहरा का हुआ मामा?
ह्याच्यापेक्षा मी जास्त घेतलंय. तुला जसं काय वाटलं, जर मला काय वाटलं मी तुला सांगेन, तू मला सांग.
कैसा लगा चेहरा? सबको हम उल्लू बनाया. ए हेलो करो इसमें. और ये अपनी गाड़ी है, इसके बारे में अपन बाद में बताएंगे ये किसका गाड़ी है. दव पडलाय, दव, हे बघा, दव पडलाय. जरा नारळ बिरळ फोडूया. हार त्या दिवशीचा पूजा केलेली आहे, आपल्या भावाचीच गाडी है, इसके बारे में बाद में बताएंगे. फिलहाल पूजा करके निकलते की गाड़ी लेते फटफट.
तू कशाला कशाला?
सगळ्यांना नको जमा करू.
कोण येणार आहे रे?
बोलतो कौशिक दादा नाही आला.
मी पुढे बसणार.
कुठे पुढे? ड्रायव्हिंग येते?
नाही, मी पप्पा सोबत, मी मामा सोबत बाजूला.
लायसन्स आहे? लायसन्स आहे? पप्पा मागे बसणार आहे. मामा बिमा नको, मामासोबत बसल्यास मग झालं मग.
ना ना
गाडी उभी राहिली होती आपल्या. नाही
अशा देईन ना शेंबड्या.
स्टॉप आहे. तुझ्यासाठी नाही उभी राहणार. तुझ्यासाठी नाही उभी राहणार.
काय झालं पिंकी? सकाळ सकाळ तोंडावर हे का घेतलंय?
काय कलिंगड तोंडात आहे बघ ना, तोंडाला हे लावते.
सगळं सगळं कलिंगड खाल्लंय.
एवढी श्रीमंती आहे की काचा उघडून जाते.
हे काढून टाका की मला उलटी होते.
हां तेच तर. ही आहे ही. मम्मी तुला पण होते उलटी?
हा हलतो बाबा.
ही आहे फक्त एक. हां हां हां. आता माझ्या हातात आली की गाडी सगळ्या पाठ हलणार, म्हणून मी गाडी घेत नाही.
चला चला, पण बसा.
चला बसा ना आता काय.
आता खोला तर बसू.
आई आई लई जोक मारते. हा आई लई जोक मारते.
तिकडे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला मित्रांनो, जर्नी स्टार्ट.
तिकडे ठेवली आहे,
ए तू सरळ बसा.
तिकडे ठेवली.
काय ठेवली? हाँ, जर्नी स्टार्ट हो गई अपनी.
हाँ ठीक है, अभी लाइक कर.
और
जर्नी नहीं बोला, वो जर्नी बोला.
ये देखो रुको, ये एक मुख्य चेहरा है जो झाँक रहा है वो आज के ब्लॉग का, और ये मुख्य चेहरा है आज के ब्लॉग का.
पीछे पीछे.
ये दोनों के वजह से हम जा रहे हैं आज.
अच्छा मामा म्हणजे क्या आज का मैं
मामा और तू मैंने ना आज मामा का काम है, तुम्हारा काम है आज.
हो, हमको कुछ नहीं.
ड्राइविंग सीट पे फादर है
अच्छा तुम क्यों आया? तुम निकलो ऐसे, हम जाके आते हैं.
और इधर हमारा छोटू.
हॅलो.
ओ
हॅलोच कर, मस्ती करू नको जास्त, शेंबडी आहे.
त्याला पण
काय पिंकी उपयोग नाही महागडी गाडी घेऊन मला.
तुम्ही आधीच बोललो.
असे असे खिडकी चालू ठेवले असतं कसं होणार?
नॅचरल हॉल.
चुप बस शेंबडी.
हाँ खूप आवडते. तो लाइक और सब्सक्राइब दोनों कर देना.
हा सबस्क्राईब कर देना. नमस्कार मित्रांनो, आता आपण यशवंतराव चव्हाण दूरगती मार्गावरती आहे. थांबले टी टाइमसाठी, जरा चाय वगैरे पिऊ, फ्रेश होऊन वापस निकलले की गाडी लुक चेक करू. लुक हसते काय?
चल लवकर.
जरा वॉशरूम बिशरूम फ्रेश बिश होऊन वापस निघूया. 10पर्यंत पोहोचायचं आहे. एक पिंकी आहे ना, तिच्या बँकेचं काम आहे मंडणगडला आणि मामाचं पालीचं गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे, असे दोन दोन काम आहेत आपले.
पास्ता नाही कुठे वाटतं?
हा कुठं पास्ता?
पास्ता
चुप ग शेमडे, पास्ता खाते.
तिथं पुढे पण आहे.
जा मग. आई आई कसं वाटतंय?
थंडी वाटते.
गार हा दमली गाडी का तू चालत होतीस?
आई दमली,
काय पण आहे विनोद करतेस तू सकाळ सकाळी.
आई दमली.
जरा चाय लेके फिर पुढचा सफर भाई. आणि जी गाडी मी तुम्हाला बोललो सांगणार आहे, तर ही गाडी ही आपल्या भावाची म्हणजे आमदार प्रतीक शेठची गाडी आहे, जी त्यांनी नवीन घेतलेली आहे. म्हणजे एकाकडून सेकंड हँडमध्ये घेतली आहे, पण त्याची फर्स्ट कार आहे जी त्यांनी बाय केली आहे आयुष्यामध्ये. आणि म्हणजे भरपूर अशी मेहनतानंतर त्याला ही मेहनत केल्यानंतर ही गाडी भेटलेली आहे त्याला. आणि ह्याचा म्हणजे पूजा वगैरे असा प्रॉपर असा ब्लॉग करणार होतो. आणली विणली एका पूजा केली, ज्या होळी होती ना आपली होळी, त्या दिवशी पूजा केली घरच्यांसोबत. तो बाहेर होता, त्याची बुकिंग होती भाड्याची. ठीक आहे, नंतर घरी आला, मग थोडं काम केलं. त्यानंतर पण आता म्हणजे असं प्रॉपर टाईम भेटला नाही ह्याच्यावरती ब्लॉग करण्यासाठी, त्यामुळे याचा ब्लॉग असा प्रॉपर झाला नाही. पण ही भाऊची पहिली गाडी म्हणजे तो असताना अजून मजा आली असती. त्याला विचारलं असता आपण कसं वाटतंय, कारण भरपूर वर्ष ना तो असा गायब होता माणूस, भेटायचा नाही आम्हाला. तो भाड्यावर जायचा यायचा परत निघून जायचा, अशी अडीच वर्ष तरी तो आम्हाला प्रॉपर भेटला नाही. त्यानंतर आता कुठं कुठं भेटायला लागलाय तो. आणि ही त्याची नवीन गाडी एकदा चेक करून घेऊया आपण. इनोवा, टोयोटा इनोवा, आणि चांगल्या कंडिशनमध्ये त्याला भेटली आहे. ज्या अमाऊंटला त्याला भेटली आहे ना ती 4, 3.5, 4पर्यंत त्याला भेटली आहे, पण चांगल्या कंडिशनमध्ये त्यांनी चालवली आहे. त्याच्या डोळ्यात एकची गाडी आहे, तर त्याला काय काम आहे याच्यामध्ये काय नाही त्याला माहिती. त्यानंतर मग गाडी त्याने बाय केली आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला गाडीची गरज असेल, मी आधी आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, तुम्हाला गाडीची गरज असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता प्रतीकला किंवा डायरेक्ट मलाही करू शकता.
तुम्हाला गाडी अवेलेबल होईल असं नाही, कार पण होईल, 20 सीटर, 40 सीटर, मोठ्या गाड्या पण तुम्हाला अवेलेबल होतील चांगल्या रेंजमध्ये. ठीक आहे. तो आपण थोडा नाश्ता पाणी करून येऊया, कारण लवकर जायचं. तिच्या बँकच्या कामात 10 वाजता लवकरात लवकर पोचू आणि बँकचं काम करून येऊ. तिची ना जुनी बँक आहे, त्याचं जरा काम करायचं आहे आणि लेट झाला तर त्यांचा लंच टाईम होईल, मग अजून जरा हळूहळू प्रोसेस होईल, मग जरा अजून टाईम होईल परत येताना. आपल्याला आजच्या एका दिवसात रिटर्न पण यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे पालीचा गणपतीच्या येताना आणि रिटर्न यायचं आहे. तो प्रतीक भावाला याच्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग बघत असेल तर कॉंग्रॅच्युलेशन. आणि ऐसे ही और जरा गाडी खडा करेंगे, एवढी ते मेहनत तर करतीलच, अजून एक दोन गाड्या घेतील. फिलहाल तो येही आपली गाडी आता म्हणजे स्वतःच्या हक्काची आलेली आपली, आता दुसरीकडे मागायची गरज नाही आपल्याला. ठीक आहे.
फिरतात आहे लोक.
अरे त्यांना वाटलं ते लोक पिकनिकला आले,
चहा वगैरे फार थंड होईल, थर्मास खोलल्यावरती थंडच होणार ना.
मग ते लोक काय नाही गेले आता काय.
अरे पण ते काय खायला घेतात आहे तर सगळे का शोधतात आहे? एकाने शोधा आणि बाकीच्यांनी इकडे या ना.
ओ देखो सगळे सगळे लाईनीत, आपण नको, सगळे लाईनीत पब्लिक तिथं फिरता जाऊन पिकनिकला चाललोय आपण, आपण चाललोय कामासाठी.
मी चालू, आपण जाऊया का? आपण निघून जाऊया का?
आपण ले गया लेके मैं क्या बोल रहा है, प्रतीक ने गाड़ी घेतले कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है, ऐसा फील हो रहा है ये प्रतीक का नहीं, हमारी ही गाड़ी है.
ये हमारा ही गाड़ी है, अभी इसमें हम ही घूमेंगा. हम पहिले हे गाडी घेतल्यानंतर जिला घेऊन चाललोय.
अभी मैं आगे बैठ रहा है.
हा भेटो ना. नो, हा बघा, हा एक अंगठा आणि अजून एक अंगठा दाखवतो तुम्ही. आम्ही असं कसा
नुसता तमाशा होता.
9:41 मित्रांनो, गोरेगाव ST stand आपण क्रॉस केलेला आहे. ए असा कसा झोपतोस? ऍक्टिंग हा फुल ऍक्टिंग आहे. शहाणा पक्का,
बेवड्यांसारखा झोपलाय.
किती ऍक्टिंग करतो. 2 मिनिटासाठी ए साईडला ये, 2 मिनिटासाठी होल्ड घेतले जरा. बायकांना वखावखी होते.
जरा वकावकी आणि निसर्ग एकदम मस्त वाटते.
लगेच मोठा होईल.
मामा लग रहा कैसे है कोकण में आके?
बहुत बढ़िया. कोकण में आके बहुत अच्छा लग रहा है. कोकण में आके दो जन को उल्टी
मला ना
फक्त वाईब वाईब इकडं
हो रहा है.
गाडी थांबवायच्या आधी चालत येईल माझा पाय.
निसर्ग बघायचा बस भाई. लई मस्त, लई मस्त वाटत. काय काढायचंय? हिचा थोबडा बघ, हिला उलटी येत होती ना, आता बोलते फोटो काढायचा. हा बघा मुततोय. ओ मुत, तुझा व्हिडिओज काढतो थांब. हा काढू, दाखवणार सगळ्यांना.
जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत फ्रेश नाही होणार असं आहे.
आधी आता मंडणगड यायच्या 5 मिनिटं आधी तू असा असणार गाडीमध्ये.
हा बोलू नको मग, लाज नाही वाटत लाज.
हा फोटो काढा. फोटो आणलाच नाही तर काढू कुठून?
हा लय मस्त.
बॅगेत आहे ना साईडला. हो साईडला.
हॅलो
एसटी घेऊन जाईल सोबत.
नाही तर एसटी तुला फोटो काढून मुंबईला घेऊन जाईल आणि तुला.
मित्रांनो, ते पहिल्यासारखी लाल परी दिसत नाही आता भाई. नवीन आले काय काहीतरी लेन लाईनची.
ही लाल परी नाही आहे, ही पण नवीन गाडी आहे.
लाल परी नाही, ही ऑरेंज परी आहे.
ही काय लाल परी
लाल परीच आहे काय तिला,
लाल परी लिहिलंय पण ही
नाही, नवीन गाणं आलंय.
पण लाल परीच आहे.
पहिल्यासारखी लाल परी नाही. पहिल्यासारखी लाल परी बघायला लय मजा यायची भाई.
ए गाडी बघा साईडला. ए ओम तू धावा धाव करू नको. ओम
मित्रांनो, हा आंब्याचा ब्रिज आहे. काय महिन्यापूर्वी ना या ब्रिजवर काम चालू होतं या पिलरचं, त्यामुळे ना ज्या लेफ्ट साईडला दिसतं त्या लेफ्ट साईडून ना फेरी बोट चालू होते या टोकावरून ते त्या टोकापर्यंत फ्रीमध्ये. पण लई वेट करायला लागायचं. जेव्हा सीझन असेल तेव्हा अर्धा तास ठीक होतं, पण जेव्हा सीझनमध्ये 2-2 2.5-2.5 तास आम्ही इथं जेवण करून थांबलेलो आहे. आणि पण बाजूचा व्ह्यू एकदम मस्त आहे. आता तर प्रॉपर बनलेला आहे. पहिले जायला काही म्हणजे हे नव्हतं की सगळ्या गाड्या बंद वगैरे असायच्या आणि फेरी बोट चालू असायचे. फक्त व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही बाजूचा व्ह्यू.
पण तर घाण होतो, गाडी पण खराब होते ना सगळं लाल माती.
रस्ता रस्ता भाई, रस्ता बघा, रस्ता अर्धा रस्ता बनवला, अर्धा रस्ता तसंच ठेवलाय.
मला
लाल माती, लाल माती वेगळीच भाई मजा है ना.
वास येतोय बघ.
मस्त वाटतंय ना. आणि पडदा लावून बसले,
नाही तर काय.
कसं लावू?
तोंड लाल होतील आणि माती घरी न्यायला लागेल तेवढी.
हा.
हा तुला काय कळलं?
अरे काचा आमचा बंद केला आम्ही लोकांनी.
काचा तुमच्या बल केल्या का केल्या? नुसता धुराळा. मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे मंडणगड ST stand.
आतमध्ये यायची भीती होती, आतमध्ये राहायला जावं लागेल.
हे नवीन बिल्डिंग बनवली आहे, बिल्डिंग नवीन बनवली आहे ही बाजूला आहे ती.
बनवलं ना बिल्डिंग बनली बघ. हाय.
Bike depot, depot bro, depot.
कलरची होती.
बाई हे बघा, ही आपली ओरिजिनल लाल परी, हे बाकी सब डुप्लिकेट. मी बोलतो गडावर जायचा हाच मंडणगड आहे, म्हणजे मंडणगड गाव, मंडणगड गाव पण आहे आणि आपला गड पण आहे मागे. आता तो मला I think बरोबर माहिती नाही तो कुठल्या साईडला आहे. ठीक आहे, तर गड पण आहे, पण त्या गडावर आपण कधी गेलो नाही. जरा इथं बँकेचं काम करूया आधी, फिर जरा इथून घुमूया जरा, बरेच वर्षांनी आलो आहे ना. इथं बँकेचं काम झालं आहे, जरा फोटो बिटो काढले मंडणगड इथे. ज्यूस पिते जरा.
हे आहे ना बिल्डिंग डेव्हलप हे कन्स्ट्रक्शन चालू केले वाटतं.
हां
नाही रेडी.
आम हो, तो पियाला ज्यूस.
My is pink
गावची नाही खाल्ली आहे, गावची
नाही नाही, इंग्लिश.
or you is pink.
हां, नाही नाही, इंग्लिशमध्ये सबस्क्राईब वाला.
येतोय तू घ्यायला जाते.
Like and subscribe.
मित्रांनो, मंडणगडचं काम समाप्त. इधर से निकलेच आणि आमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब खाली पडलेला तो व्यवस्थित आहे.
हा, ठीक आहे.
हा, ठीक आहे का? ठीक आहे. माकड तोंडाची नाचत नाचत हे केला. चलो, इधर से निकलते, सीधा पालीला भेटू आपण.
बल्लाळेश्वर देवस्थान पाली.
श्री बल्लाळेश्वर देवस्थान पालीतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहेत. माझ्यासोबत
तुझ्यासोबत आहे का तो?
नाही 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 नाही, माझ्यासोबत नाही. हार्दिक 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 स्वागत. पालीच्या गणपतीला आपण पोचलेलो आहे. जरा जेवलो आपण पाठीमागे मानगावच्या स्टेशनचे ते हॉटेल आहे, तिथं जेवून मग निघालो. तिकडून जरा देवळाचं दर्शन करू, है ना ओम? काय करू?
दर्शन.
कसलं?
बाप्पाचं.
हां, बाप्पाचं दर्शन करूया जरा.
हो, आता डोक्याला लागला. मित्रांनो, आतमध्ये ना व्हिडिओ काढायला बंदी आहे, जास्त व्हिडिओ काढले नाही, बाहेरूनच जे काय तो हा आतला गाभारा आहे समोरच आणि बाहेरची बसायची जागा आहे. सगळे
सगळी कोकणात
सगळे गणपतीचे फोटो लावलेत.
तिकडे देवाकडे पुढा करायचा, पाठ नाही करायचा.
दर्शन वगैरे तर मस्त झालेलं आहे आपलं, फक्त आतमध्ये शूट करायला जास्त म्हणजे परवानगी नव्हती म्हणून बाहेरूनच आपण शूट केलेलं आहे. पण बाजूचा परिसर पण लय मस्त आहे. बाजूला तलाव आहे, पण तलावाबद्दल एवढी काय माहिती नाही आपल्याला आणि इथं काय लिहिलेलं पण नाही. बाजूचा परिसर पण मस्त एकदम. आणि आपली गँग. गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, आपले दर्शन वगैरे झालेले आहे आता आणि इथून आपण हां घरी, हां घरी कुठं घरी निघतोय.
बस ना रे. निघत जातो.
हां तर ठीक आहे, तर हा ब्लॉग आपण इथंच संपूया, कारण ह्याच्या पुढे तर काय नाही, नुसती ट्रॅफिक असेल मुंबईची आणि ते बघण्यात काय अर्थ नाही.
हा, घरी.
पुढे एसी चालू केली ती बंद करा.
हा ब्लॉग आपण इथंच संपूया. कृपया करून शांतता ठेवावे आणि ज्यांना उलटे येते त्यांनी इथून बाहेर पडावे.
एसी गाडी असून एसी नाही लावून देत आहे यार.
ठीक आहे, हिला ना हेल्मेट आणायला पाहिजे होतं, म्हणजे ना
तिथं हात नको लाव.
हां थांब थांब रे थांब. आता हा व्हिडिओ आपण इथंच संपूया. लवकर भेटू आपल्या पुढल्या नव्या कोऱ्या करकीत अशा
ते एसी चालू असतं ना तर असे थोबडे एकदम चांगले असते असे.
हा, अरे मळ एवढा बसलाय ना
व्हिडिओमध्ये. कशामध्ये?
व्हिडिओ मध्ये.
हां, तोपर्यंत हसत राहा.
तोंडावरती. माझा सोडून चांगला असता,
हा.
काय करत राहा?
एसी लावला असता तर. तुला
इधर बघ.
हसत राहा, हसत राहा.
हेल्मेट घालून आणायला पाहिजे होती.
हां, दर्शन करत राहा.
दर्शन करत राहा.
तो फिर मिलते नव्या व्हिडिओमध्ये. चलो.
तो बाय बाय, चलो.
संपला का रे तुझा व्हिडिओ?
हा संपला ना आता काय.